आज लातूर येथील पहिल्या किडनी प्रत्यारोपण सेंटरचे तथा आयकॉन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे समाजातील सर्व स्तरातील नामांकितांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील असलेल्या नामांकित सुप्रसिद्ध किडनी तज्ज्ञ डॉक्टर प्रमोद प्रभू घुगे यांच्या अंबेजोगाई रोड लागत जुन्या रेणापूर नाक्यावरील यशोदा सिनेमागृहासमोरील बस स्थानक क्रमांक 2च्या शेजारील लातूर येथील एकमेव अशा भव्य दिव्य हॉस्पिटलचे आज दिनांक 25/2/2024 रविवार रोजी संध्याकाळी ठीक 4 ते रात्री 10 वाजेच्या दरम्यान विविध रंगतदार कार्यक्रमांसह स्नेहभोजनाच्या दर्जेदार मेजवानीसह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले असून या दैदिप्यमान सोहळ्याचे उद्घाटन केंद्रीय अर्थ राज्यमंत्री माननीय श्री डॉक्टर भागवतरावजी कराड यांच्या हस्ते होणार असून अध्यक्ष म्हणून लातूर येथील सहकार महर्षी तथा माजी राज्यमंत्री श्री दिलीपरावजी देशमुख उपस्थित राहणार आहेत. तर कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणून मराठी चित्रपट सृष्टीतील लोकप्रसिद्ध सुप्रसिद्ध अभिनेते श्री मकरंदजी अनासपुरे यांच्यासह डॉक्टर सुधीरजी निकम हे लाभलेले असून प्रमुख उपस्थितीत राज्याचे आरोग्यमंत्री माननीय श्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत, लातूरचे पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री माननीय श्री गिरीशजी महाजन, बीडचे पालकमंत्री तथा कृषी मंत्री माननीय श्री धनंजयजी मुंडे, मंत्री माननीय श्री संजयजी बनसोडे, न्यूज 18 लोकमतचे सहसंपादक श्री विलासजी बडे, राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्याध्यक्ष श्री वसंतरावजी मुंडे यांच्यासह अनेक आजी माजी खासदार आमदार मंडळींची उपस्थिती राहणार आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमासाठी आवर्जून हरिभक्त पारायण सद्गुरू श्री गहिनीनाथ औसेकर महाराज, भगवानगडाचे महंत हरिभक्त पारायण डॉक्टर नामदेव शास्त्री महाराज, अणदूरचे शिवयोगी शिवाचार्य महाराज यांच्यासह शिक्षण महर्षी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथरावजी कराड यांचे शुभाशीर्वाद लाभलेले आहेत. या अनोख्या अशा भव्य दिव्य उद्घाटन सोहळ्यास लातूरसह भोवतालच्या बीड, धाराशिव, परभणी या उद्घाटन सोहळ्यास यावे असं आवाहन आयकॉनचे संचालक दाम्पत्य Dr pramod ghuge व डॉक्टर सौ प्रतिभा प्रमोद घुगे यांच्यासह संपूर्ण घुगे केंद्र परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे.